नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया दही वडा, तोही अगदी मऊ आणि लुसलुशीत. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी 2 वाटी उडद डाळ मी आधीच भिजत घातली होती. आता ग्रीन चटणी तयार करण्यासाठी 1 वाटी पुदिना टाकून घेऊयात. त्यानंतर हिरवी कोथिंबीर टाकून घेऊयात. 2 चमचे डाळवं टाकून घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या घेऊयात. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकूयात. 1 चमचा जिरे टाकून घेऊयात. चवीपुरते मीठ टाकूयात. थोडंसं पाणी टाकून छान वाटून घेऊयात. आपली हिरवी चटणी तयार आहे. ही तुम्ही कुठल्याही चाटवर टाकून खाऊ शकता आणि सँडविचला सुद्धा लावू शकता. वड्यांवर टाकण्यासाठी मसाला आपण सर्वात पहिले बनवून घेऊया. 1 चमचा लाल तिखट घेऊया, 1 चमचा जिरं पूड घेऊया, चवीपुरते मीठ टाकून घेऊया आणि छान हाताने मिक्स करूया. थोडंसं काळं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून अजून चांगली चव येईल. आता 1 वाटी दही घेऊन त्यात 2 चमचे साखर टाकून घेऊयात आणि चांगले फेटून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला फेटायची आहे, जेणेकरून दही थोडंसं पातळ होईल. आपल्याला एवढं पातळ दही हवं आहे. आता वडे तळल्यानंतर ते पाण्यात टाकायचे आहे. त्यासाठी आपण पाण्यात 1 चमचा मीठ टाकून चांगले ढवळून घ्यायचे आहे. आपलं मिश्रण तयार आहे. त्यात आता चवीपुरते मीठ टाकून घेऊयात आणि एका मोठ्या पातेल्यात काढून चांगले फेटून घेऊयात. जेवढं तुम्ही फेटलं तेवढा वडा मऊ येणार.
आता त्यात अर्धा चमचा सोडा टाकून अजून चांगल्या प्रकारे फेटून घेऊयात. चांगल्या फेटल्यामुळे वडा तुमचा मऊ आणि लुसलुशीत येईल आणि स्पंज जास्त येईल. आपलं मिश्रण तयार आहे. कढईत तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यावर अलगदपणे त्यात वडे सोडूयात. वडे चांगले फुगतायत. तुम्ही बघू शकता वड्यांना चांगला स्पंज आलेला आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वडे छान तळून घ्यायचे. आपले वडे तळून झाले आहेत. आता ते एका डिशमध्ये काढून घ्या. तुम्ही बघू शकता वडा किती सॉफ्ट झालेला आहे. आता वडा थोडे थंड झाले की ते पाण्यात सोडून देऊया. आणि 5 ते 10 मिनिट त्यात त्याला मुरू देऊया. वडे चांगले मुरले की छान लागतात. आता वडे पिळून घ्यायचे. त्यानंतर त्यावर दही टाकून घेऊया. पातळ केलेले दही आहे बरं, जास्त दही टाकलं तर चव चांगली लागते. चिंच गुळाची चटणी टाकून घेऊया. आपण तयार केलेली ग्रीन चटणी तयार टाकून घेऊयात. मगाशी मसाला तयार केला तो टाकून घेऊयात. या मसाल्यामुळे खूप छान चव येते. वरून कोथिंबीर टाकून आपले दहीवडे रेडी आहेत. Thank you. Like आणि सबस्क्राईब करा बरं.